नमस्कार श्री स्वामी समर्थ सोमवती आमावस्या ही एक वस्तू उंबरट्यावर ठेवा लक्ष्मी आकर्षित होईल घरात येते अपार संपत्ती दारिद्र्य कायम सनिष्ट होते एक उद्या सकाळी उंबरट्यावर ठेवा ही एक गोष्ट लक्ष्मी मातेचं आगमन दोन ही एक वस्तू घरात लक्ष्मीला खिचून आण फक्त सोमवारी अमावस्येला उद्या येणारी सोमवती आमावसे ही सामान्य तिथे नाही की अशा एका शक्तिशाली क्षणाची सुरुवात जिथे नशीब बदलेल दारिद्र्य निघून जाईल आणि घरात लक्ष्मीचा वास होईल पण यासाठी सकाळी एक आ, साधी पण अत्यंत प्रभावी गोष्ट घराच्या उंबावर ठेवा ठेवावी जाईल ही एक वस्तू कोणती आहे ती ठेवण्याआधी योग्य वेळ कोणती आणि यामागे दडलेला गुण आध्यात्मिक रहस्य काय आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा कारण शेवटी मी तुम्हाला त्या गोष्टीविषयी सांगणार आहे जी जर चुकीच्या वेळी ठेवली तर लक्ष्मी माता कधीच तुमच्या घरात येणार नाही सोमवती अमावस्याचे आध्यात्मिक रहस्य सोमवती अमावस्या म्हणजे अमावस्याचे सोमवारी या तिथीला चंद्र आणि सूर्य दोघेही सशक्त असतात पण हा क्षण असतो जिथे ग्रहलक्ष्मी थांबतात आणि आपल्या इच्छाशक्तीला प्रबळ बनवतात या दिवशी विशेषतः स्त्रियांसाठी पतीसोक्य मुलांची प्रगती आर्थिक समृद्धी यासाठी पूजन केले जाते याचे उल्लेख स्कंद पुराण गरुड पुराण आणि पद्मपुराणातही आढळतात या दिवशी उंबरठा का महत्वाचा असतो उंबरठा म्हणजे घराची सुरुवात प्रवेशद्वार आणि ऊर्जेचा सर्वात पहिला बिंदू जेव्हा एखादी सकारात्मक वस्तू जिथे ठेवली जाते ती घरात प्रवेश करणाऱ्या ऊर्जेला नियंत्रित करते उंबरठ्यावर योग्य वस्तू ठेवली की घरात येणारी नकारात्मक ऊर्जा बाहेरच थांबते वास्तुशास्त्रात सांगितले आहे की दरवाजा म्हणजे लक्ष्मीचा द्वार लक्ष्मीला आकर्षित करणारी एक गोष्ट कोणती गुळ सकाळी सूर्योदयाच्या वेळेस एक लहान ताटात थोडा गुळ ठेवा आणि तो उंबरठ्यावर ठेवा गूळ म्हणजे शुद्धता गोडवा आणि देवी लक्ष्मीला आवडता पदार्थ गूळ ऊर्जेला आकर्षित करतो आणि घरात शांतता गोडवा आणि श्रीमंती घेऊन येतो गुळावर तांदूळ ठेवले तरी ता विशेष प्रभाव होतो नंतर तो गुळ सायंकाळी गाईला किंवा गरजू व्यक्तीला दान करावा गुळ ठेवताना हे नियम पाळा सूर्योदयाच्या आधी उठावे स्नान करून पवित्र मनाने पूजन करावे तांदूळ स्वच्छ पाण्यात धुवून गुळावर ठेवावे गुळ ठेवताना श्री हा मंत्र अकरा वेळा म्हणावा ती वस्तू कुठेही पायाला लागू नये नंतर हात लावून जेवू नये गुळ फेकू नका गरजूला दान करा गुळ नसेल तर याचा पर्याय काय गुळाऐवजी तुळशीचे पान फूल किंवा चांदीचं नानही ठेवू शकता लक्ष्मीपूजनाला केवळ गोळ नाही तर गंध फुलं फळ ही प्रभावी असतात सर्व वस्तू लक्ष्मीला प्रिय आहे पण मुख्य म्हणजे श्रद्धा आणि नित्यकर्म या दिवशी सात गोष्टी टाळा सकाळी उशिरा पण पिंपू नका उंबरठ्यावर ओला ओली रांगोळी पाडू नका घरात वादविवाद किंवा राग करू नका उंबरठ्यावर चपला ठेवू नका दान करताना कोणाचा अपमान करू नका फट खोजने टाळा अमावस्याच्या रात्री माणसभात मध्य वाईट विचार यापासून दूर राहा स्त्रियांसाठी खास उपाय स्त्रिया या दिवशी संध्याकाळी दिवसात पाच प्रदक्षिणा घालाव्यात तांदूळ गूळ आणि झेंडूचे फूल देवीला अर्पण करावे साडी किंवा सौभाग्य वस्तूचे दान करावे एका हातात गुळ आणि दुसऱ्या हातात फुंकू घेऊन लक्ष्मी स्थिर गृह जेवय म्हणावे या उपायांनी पतीच्या आयुष्यात प्रगती आणि मुलांच्या आयुष्यात यश येते पुरुषांसाठी खास उपाय सकाळी उठल्यावर जमिनीवर पाय ठेवण्याआधी समुद्र वसने देवी हा मंत्र म्हणावा गुळ तांदूळ किंवा धान्य गरजू ब्राह्मणाला दान करावा गाईची पूजा करून तिला गुळ व रोटी द्यावी लक्ष्मी मंत्राचा एक साठ वेळा जप करावा घरात सर्वांना प्रेमाने वागावे हे लक्ष्मीला फार आवडते सोमती आमोसेच्या रात्री गुप्त मंत्र आणि उपाय ओम फ्रीम क्ली महालक्ष्मी नमा हा मंत्र रात्री एकशे आठ वेळा म्हणा एक छोटा दिवा उंबरठ्यावर लावून लक्ष्मी देवीचे स्मरण करा गुलाब किंवा कमळाच्या पाकळ्या देवीपुढे अर्पण करा एखादे तांब्याचे लोटे त्यात गंगाजर ठेवून घराच्या मध्यभागी ठेवा लक्ष्मी घरात स्थिर होते उद्या सोमवती अमावस्येला सकाळी फक्त गुळ उंबरठ्यावर ठेवू नका त्यावर गुळावर थोडेसे कुंफू टाका आणि देवी लक्ष्मीचे नाव उच्चारा मी पाहात काही दिवसात घरात न सांगता येणारे सकारात्मक बदल घालायला सुरुवात होईल या उपायात रहस्य आहे शास्त्र काय आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे श्रद्धा आहे लक्ष्मी देवी प्रत्येक घरात जावी असं वाटतं पण ती तेव्हाच जाते जेव्हा घरात प्रेम श्रद्धा आणि शुद्धता असते उद्याची सोमवती अमावस्या म्हणजे सुवर्ण संधी आई गुळ तुम्ही ठेवा पण मनात श्रद्धा आणि चांगुलपणा ठेवा लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्या घरात नक्कीच राहील हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा तुमच्या नातेवाईकांना शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक उपायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ नक्की लिहा धन्यवाद श्री स्वामी समर्थ